Hi guys, good morning. कशा आहात तुम्ही? आय तुम्ही सगळे ठीक असाल. आत्ताच माझी मॉर्निंग झाली आहे, म्हणजे मी सकाळीच उठले, साडेपाचला उठली, जॉगिंग वगैरे केले, रनिंग वगैरे केले, एक्सरसाइज केले. आता घरी आले, फ्रेश झाले. आता आंघोळ करायची आहे मला. ही बी काही माझं पिल्लू आहे, कसं बसलंय. काय बोलते पिल्लू तू? तू कधी उठला पिल्लू? हं? कधी उठली तू? नौटंकी आहे खूप, लय नखरे करते. तिला बोलता नाही येत. तुला बोलता नाही येत ना? आमच्या इथं मांजरीचे पिल्ल भरपूर आहेत. ते मांजरीचं पिल्लू आहे. मांजरीला आपण कसं मारतो तसं हिला पण मारायचं. हट मांजर, हट मांजर, हट मांजर, हट मांजर. मम्माच्या लाडका बॉय नाही येतो, गर्ल आहे. गुज्जू हाय बोल, हाय. बोलता येत नाही, ती तुटली बोलते, to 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 to. हट. आणि हे किरण सर आहेत. किरण सर बघायचे तुम्हाला, हे बघा किरण सर, त्यांची एक्सरसाइज चालली आहे किरण सरांची, बघू शकता तुम्ही. किरण सर हाय बोला.
हाय.
हम्म, दुसरं काही येत नाही त्यांना.
हं?
आज संडे, खूप संडे, आज खूप छान वाटतं, सुट्टी आहे, सगळे आराम करतात, सगळे झोपलेत आणि आरामात उठतात.
हं.
ही तर बाय माझी लय लेट उठली, नऊ वाजता उठली, नऊ वाजता परत झोप आली तिला. मी लवकर उठले, पाच वाजताच उठले, तयारी रेडी वगैरे झाली, एक्सरसाइज केली, घरी आले. घरी यायला मला नऊ वाजलेत, नऊ वाजले असतील बघा गाईज, नऊ वाजले. थोडंसं अंडा घेऊन ये ना यार,
काय?
ह्याला कधीपासून सांगितलं घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये, तसं बसला टाइमपास करत. तिला भूक लागली, टायमिंग झालाय आता. बॉल खेळत बसला लहान पोरागत. एक पोरगी झाली तरी लहान पोरागत बॉल खेळत बसला. काहीतरी मॅनर्स असले पाहिजे थोडेसे तरी.
टर्न बघ मग, टर्न तर बघ.
काय तो फायद्याचा टन, काय फायद्याचा गाईस तो टन. माणसाचं वय निघून गेलं, म्हातारा झाला आता. हम्म.
शेर बुड्ढा हो गया तो शिकार करना बनता नहीं है.
मारेल पागल आहे काय, लागल ना
समझे ना?
आता बॉल लागला असता मला.
शेर बुढ़ा हो गया तो शिकार करना बनता नहीं है.
बेकार क्या शिकार करना बोलू.
ऐसे.
ब्रश करायचं.
सुंदर माझी फुगू लहान सुंदर.
असे कपडे काय
चला गाईस, मी आता बिछाना वगैरे आवरते थोडा उशिरा. हाय गाईस, झाली माझी आंघोळ, आत्ताच आंघोळ झाली आणि माणसं कामाला आपल्या इथं बघा, त्यांनी का कपडे नसतात त्यांना घालायला. आपल्या इथं कामाला माणसं आहेत ना, त्यांना कपडे नाही देत घालायला. ते आता आतमध्ये बघा ना किती काम आहेत बिच्छू आल्याला बघा, लादी पुसतात. आमचं इथं बघा तुम्ही क्लायमेट वगैरे, हे बघा शी झाड आहेत आपली, टोमॅटोचं झाड, टोमॅटोचं झाड. काय झालं?
काय पाणी ते.
कुठलं पाणी घाणच असत. तुम्ही आता तुम्हाला मी भार्गवी दाखवते. भार्गवी काय करते, भार्गवी काय करते? भार्गवी बघा मोबाईल घेऊन बसले, बघा कशी मोबाईल घेऊन बसले, बघितलं? मोबाईल तिला म्हणजे पाहिजेच. बघा कशी मोबाईल. भार्गवी से हाय, से हाय. बघा कशी मोबाईल मध्ये कशी गुंतले बघा. नुसता मोबाईल मोबाईल पाहिजेच. कोणी घेते एवढा उशीर मोबाईल घ्यायची काय गरज आहे का तुला? टायमिंग समजत नाही का मोबाईल घ्यायचा? स्टडी कोण करणार? अभ्यास तर नावाचा पत्ताच नाही. अभ्यास तर अजिबात अजिबात करत नाही अभ्यास. तुम्ही सांगा हिला काय बोलायचं तर तुम्ही बोला पहिले. बघा सगळी तुला बघताय, आईचा अभ्यास करत नाही आणि नुसता हेडफोन वगैरे पाहिजे. हे लाड चुकीचे आहेत आणि हे लाड ते ह्यांनी केलेत तिचे, हे लाड आहेत ना ह्यांनी केलेत तिचे. हे बघा एवढा लाड करू नये माणसानी. आणि ह्यांना कपडे नसतात, कपडेच नाहीत घालायला. चला, हे आहे माझं घर. हे बघा, हे माझं घर. तुम्हाला माझे झाड दाखवते आता, झाड. हे आहे तुळस माझी, हे आहे टोमॅटो, हे आहे मेथी. अजूनही कांदे लावायचे आहेत, कांदे मी असेच ठेवलेत लावायसाठी. हा कढीपत्ता आहे आणि ते खाली पण झाडं आहेत, भरपूर झाडं आहेत खाली पण. इथं पण झाडं झाडं आहेत. हे बघा झाडे किती आहेत सगळी अशीच फुलं. आणि इथे कशी पोरं आहेत ना, राईड करतात, सायकल चालवतात.
बघितलं, खूप मस्ती चालले बाहेर. त्याला आंघोळीला पाणी ठेवलंय, आंघोळ नाही करणार आहे का? हा पिल्लू हाय, चुन्नू चुन्नू माझी चुन्नू चुन्नू. जा, मला प्यार नाही करत कोणी. प्यार आता बघा कशी प्यार करते. प्यार कर. शो म्हणजे शो शो. बघा कशी प्यार कुड्डुली माझी कुड्डू एक डू म्हणजे शून्य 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 शून्य. चला गेले आता साहेब आंघोळीला. हे बघा आता मी ना माझ्या किचन मध्ये ना जेवण बनवते. आता मसाला केलाय, मसाला करून ठेवलाय. भाजी बनवायची आहे. भाजी झाल्यावरती भाक भाजी झाल्यावरती भाकरी बनवायची आहे. भाकरी झाल्यावरती मग आम्ही जेवायला घेऊ. आता वाजले किती आहेत बघू, किती वाजलेत? आला बारा वाजलेत. अजून जेवण ते बावड्या.
मी तर मी ना बोगवा बनवते
ओके, कोणासाठी?
तुझ्यासाठी.
हे काय आमचं आमचं चालूच राहतं.
करू दे.
कॅमेरा बघू शकता तुम्ही. आता आमचं जेवण चाललंय. स्पेशल गौरीला जेवण बनवते. चिकनची भाजी गौरच्या पप्पाला आणि गौरीला. आता म्हणजे खूप छान आता मसाला वगैरे टाकलाय. तुम्हाला रेसिपी सांगेल मी. गावठी चिकन आहे म्हणून ते जरासं बनवते. मी काय चिकन खात नाही, गौरीला खूप आवडतं. गौरी तुला चिकन आवडतं?
नाही, मी तुम्हाला मी तुम्हाला भात बनवतीये.
तुला पण नाही आवडत. खूप नौटंकी आहे. हिला नुसता लेग पीसच आठवतो, फक्त लेग पीस. हे बघा हिला टकली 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 हाय बोल टकली टकली हाय बोल टकली टकली. सॉरी हा, कटल करतो. हे संभाजी महाराज आहेत, छत्रपती.
छत्रपती.
आता आम्ही जरा उशीर जरा उशीर बाहेर बसतो. जरा मी बाबूला बघून येते, बाबूची तब्येत बरी आहे का जरा विचारून येते, तब्येत बरी आहे का.
मम्मी, बाबाची वय बाबूची तब्येत गेली.
काय
बाबूची तब्येत गेली.
मीठ काय खाते तू?
पप्पा, बाबूची तब्येत गेली.
कुठे गेली बाबूची तब्येत?
गेली.
हा ना,
बरे झाले.
बाबूची तब्येत गेली म्हणजे बाबू बरा झाला असंच. थोडासा मसाला भाजतो. ते पण झोपले ते जास्त उशीर होते. हा नको नको बाजूला थांबा.
ते आता मसाला वगैरे भाजलाय. आता जेवण बनवतोय. आमचे ते कुक आहेत, खूप मोठे कुक आहेत. मसाला भाजले का लाल? थांब ना, घे तेल येऊ दे, ऑइल. आता हे जेवण बनवतायत. सर काय बनवतायत जेवायला स्पेशल?
मी गावठी चिकन, गावठी गावठी चिकनची भाजी, रस्सा.
गावठी बनवतात. हे बघा, हे बघ, असे खातात, करा वडा वडा खातात.
आळणी येते त्या आळणी आहे. आता हे चिकन फक्त मी आणि माझी पिलो खाणार.
आता माझ्यासाठी भाजी बनवेल. आणि आता मी काय करू काय सुचत नाही. आता केवढा कंटाळा आला. आणि बघा माझा टेडी, बघा तुम्ही टेडी, हा माझा टेडी आहे. माझ्या पिल्लूनी दिलाय मला हा टेडी, माझा टेडी, माझ्या क्यूट क्यूट पिल्लूनी मला हा टेडी दिलाय. कसे बघतो तो, त्याच्यासारखा गुड्डू गुड्डू बघतो, कसं बघतो. टाकले टाकले का नाही पाणी. बघा गाईज, आता मी भाकरी बनवते.
हे घे.
ठेवा खाली भाकरी बनवते, तवा ठेवला, आता भाकरी थापून घेते पटापटा. ही पण आले, हिचा पप्पा पण आला इथं.
बाजरीची बाजरीची थांब, कपडे घालतो, थांब जरा.
चितिका बघा, हे बघा बघ, ही चिंगडी चिंगडी, हे बघा ही चिंगडी चिंगडी बघा.
ओला मम्मा नको थांब.
आता ह्याच्यात थोडं पाणी टाकायचं आणि ह्याला मस्त मिक्स करून घ्यायचं, असं मिक्स करून घ्यायचं. आणि माझ्या भाकऱ्या बघायला खूप छान बनतात. हे बघा कसं पीठ मळायचं, असं घेऊन असं असं करायचं, त्याला चांगलं मळून घ्यायचं, त्याला एक जीव करायचा, एक जीव. काय करायचं बावड्या?
जू
एक जीव. तुला येतात भाकरी बनवायला?
हम्म
कधी बनवलेले तू?
आत्ता नाही बनवत.
तुला तर काहीच येत नाही, खोटं बोलते. डॅडी या भाकरी येते?
मग सगळं येतं तिला, तिला सगळं येतं.
हा का? हो का?
चिकन मध्ये कुचकरून खायची. गावठी चिकन आणलेलं आहे आज मी. संडेचा बेत आहे आमचा. आणि माझ्या
आणलाय मग मला करायला लागतंय ना सगळं.
मग कोण करणार?
पैसा
तू नाही करणार तर कोण करणार?
एक वैताग येतो मला, नुसता वैताग सगळं.
खायचं तर चमचमीत असतं, पण करायचं नाही.
मी उठले किती वाजता माहिती तुम्हाला? पाच वाजता उठले,
नाही
तेव्हापासून मी जागी. आता मस्त भाकऱ्या बनवते, जेवून घेते आणि झोपून नाही, मस्त आता व्हिडिओ बनवेन.
मग झोपून घ्यायचं ना.
जरा डायलॉगचे व्हिडिओ बनवायचे मला, शूटिंग करायचे.
आता बघा मस्त असं गोल गोल मस्त. आता आता बघा कसा शेप देते गोलचा. हा हा भाकरी
आमची छोटी पण भाकरी बनवते.
बघा.
घरी तू कशी भाकरी बनवते?
अशी
बनव तुझी भाकरी.
हम्म
नाही, माझ्याकडे पेट नाही.
सातारकडच्या लोकांच्या भाकऱ्या मोठ्या असतात, आमच्या भाकऱ्या खूप मोठ्या असतात, पण काय झालं छोटा तवा असल्यामुळे भाकरी छोटी टाकायला लागणार आहे.
मग तवा एवढी करू शकतेस तू भाकरी.
तवा एवढी भाकरी बनते, पण ते पाणी लावायला जरा प्रॉब्लेम होतो.
हम्म. अजून मोठी होईल ती.
मोठीच बनवणार आहे तिला.
बघा कसा शेप आलाय गोल.
गोल गोल आयुष्यात सगळे गोल गोलच गोल गोलच आले, गोल गोल.
हे मेला बनत ह्याच्याने मेला पुन्हा.
गौरीची भाकरी बघा,
मी आज दोन भाकरी खाणार आहे
आणि मी हे जर चपातीच बनवलं नाही बनवणार.
दोन खा नाहीतर चार खा.
आणि आज पिल्लू पण एक खाणार भाकरी.
अरे मी ह्याच्या छोट्याची चप्पा बनवून दे.
हे बघा अशी तव्यावर ठेवली. आता पाण्याचा लावायचं,
आणि हे पाणी असं लावायचं, असं लावायचं, असं असं
चांगलं लावून घ्यायचं आणि
लावायचं. हा
भाकरीला अशी फुगते भाकरी.
फुगते भाकरी आणि छान अशी लागते खाताना.
खाताना मस्त मऊ मऊ लागते.
तर गौरीला पण भातच खायला मिळाले. ही भाकरी झाली, एक भाकरी झाली, आता ही भाकरी होईल. असा कंटाळा आलाय ना, काय करायचं काय करायचं. भाजी झाली, भूक खूप लागली, कारण सकाळी सकाळी मी फक्त मूग वगैरेच खाल्लाय, मूग खाल्ला आणि अंडी
बघा आता कशी फुगते. हे बघा ही जी भाकरी चालली इथे.
डाएट फॉलो केला. म्हणून वेट वाढल्यामुळे मला डाएट फॉलो करायला लागलं.
हे बघा कशी फुगते, बघा कशी फुगते, अशी फुगते.
फुगते पण एवढी फुगायला पाहिजे तेवढी फुगत नाहीये. ठीक आहे.
चला अशी
का भाजी झण हे बघा, तुला समजलंच नाही अजून.
असू दे बघ काय ते बस
हे बघा रस्सा खावा कारभारी बसा आणि सांगा कसा झालाय रस्सा. बसा आणि सांगा रस्सा कसा झालाय, भाजी कशी झाले मला सांगा.
कांदा दे बस ना.
सांगा
हम्म.
सांगा कसा झालाय रस्सा, कसा झालाय.
हम्म मग डंबर
चला गाईज, आता मी पण जेवण घेते. आफ्टरनून गाईज, आता मी रेडी झाले व्हिडिओ रील्स बनवासाठी. बघा मी कशी रेडी झाले, मी कशी दिसते मला कमेंट करून सांगा. माझा आजचा लुक आहे हा. साडी घातले मी, साडी घातले आणि चाललो आहे फिरायला, राऊंड मारायला. तुम्ही बघू शकताय मी तयारी करून परत बाहेर निघाली. बिट्टी आहे आमच्या बाजूची, भार्गवी इथं बसली आहे. आणि आम्ही आता चाललो राऊंड मारायला. थोडं कंटाळा आला, खूप बोर झालो घरात बसून बसून बोर झालो, मग निघालो. बिट्टी हाय बोल. कसे आहात तुम्ही बोल. थांब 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 थांब, बोल कसे आहात तुम्ही, बोल बोल कसे आहात तुम्ही, बोल बोल ना. कसं आहात तुम्ही, काय करताय? तिला मराठी येत नाही. मागे आमच्या गाडी येते, गाडी बघा बघा किती छान. किती छान. बदला मी आलोय, पण माझा आवाज येईल का नाही मला माहिती नाही. आवाज येणार नाही माझा बहुतेक. आता बघू, मला गेल्यावरती मी दाखवतो बदलापूर मध्ये.
अरे गोल गोल.
शेगडी माझ्या का छत्रपती शिवाजी महाराज की.
आलो आहे. चल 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 बट्टी, इथं आम्ही सगळे आलोय. गाडी गाडी
मम्मा खोल.
नाही तर घरी गेला, घरी घरी गेल्यावर ही बॅड गर्ल आहे, हिला बघू शकता.
गाडी बघ इकडे या.
आता आम्ही रस्ता क्रॉस करून चाललोय, रस्ता क्रॉस करून. ती पोरगी बघा, हे ऐकत नाही. दोघी दोघी जण गाडी येते तरी ऐकत नाही. हिला सोडली तिला पकडले. ओय बिट्टी, अशी बिट्टी बिट्टी चालते, बिट्टी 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 बिट्टी. किती भारी दिसते, एवढं सुंदर दिसते ना. काय आता आम्ही घरी निघालो आहे. चला बिट्टी बाय बाय कर.
Bye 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 bye.
आता आम्ही घरी चाललो आहे. किती वाजले रे, टायमिंग काय आला? खूप टायमिंग झाला. आम्ही इथंच आहे, पण खूप छान आहे इकडचं प्लेस. तुम्ही पण या, विजिट द्या इकडे बदलापूर नदीच्या तिथे. ते बघा किती भारी आहे.
ए पुढे जाऊ नका, थांबा.
आणि या एड्या पोरी बघा कशा चालल्यात पुढे पुढे.
गाडी येते हा?
ही ही सँडल काढायची मुलं सगळ्या सँडल काढून टाकते.
चप्पल यहाँ है.
इकडे ये, चल घाल
बर्थडे को जाना है तुम लोग को बर्थडे.
थांब. कोणाचा बर्थडे?
तिला बिट्टीला बर्थडे कोणाचं बोलवलंय काय माहिती. ये देखो, इन लोग को बर्थडे में जाना है, इसलिए हम लोग का टाइम पास खत्म हो गया अभी.
इकडे ये, चल.
बाय बाय. आम्ही घरी आलो आहे, खूप थकलो आहे, एवढी थकली आहे मी. मला खूप कंटाळा आला होता जेवण बनवायचा, म्हणून मी सांगून दिलं ह्यांना जेवण बनवून घ्या. नशीब लागतं, नशीब. बघा काय करता तुम्ही? काय
ते घाण केलेली साफ करतोय ना.
साफ करा, बनवा जेवण. घाण केली मी काय घाण केलेली साफ करताय बरं. बघा काय काय जर रेग्युलर ब्लॉग बनवायचे नाही, असं असं करतो, असं असं करतो. तुम्हाला ब्लॉग मध्ये इंटरेस्ट नाहीये का?
चला जेवायला जेवायला.
आज आज तर आम्ही Comedy Video एक पण नाही बनवला. Comedy Video नाही बनवला ना आज एक पण.
नाही, आज जरा मी रेस्ट घेतलाय.
रेस्ट घेतलं तर का कामालाच या काय रेस्ट घेतलं. आता बघू शकता तुम्ही, माझा पांडा एवढा रुसलाय माझ्यावरती, कारण माझा क्युटी पांडा आहे,
ते प्रॉन्स बिर्याणी बनवतोय ते.
लाडका आहे माझा हा.
प्रॉन्स बिर्याणी घेतोय.
माझ्या पिल्लूचा आहे, माझ्या पिल्लूनी दिला आहे, पिल्लूनी.
प्रॉन्स बिर्याणीचा घे.
हे बघा प्रॉन्स बिर्याणी, हे बघा तर बनते प्रॉन्स.
प्रॉन्स बिर्याणी म्हणजे प्रॉन्स मॅरिनेट करून ठेवलेले आहे आम्ही.
प्रॉन्स मॅग्नेट करून ठेवले आणि हा राईस आहे, याच्यात राईस आहे आणि हा चाललाय बिर्याणी. हे सरकार बनवतायत बिर्याणी.
हे आपले ब्लॅक पेपर आणि ते लवंग आहे, ते आपण असे कुटून घ्यायचे.
हे काय? हम्म
नंतर पाणी बिणी टाकल्यावर अं, भात वगैरे ते त्याने टेस्ट येते चांगली.
आणि मग त्याने टेस्ट वाढते, छान येते, छान टेस्ट येते. ओके सर, तुम्ही बनवा तुमचं जेवण, तुमचं चालू द्या कंटिन्यू, आमचं चालतंय आमचं तर. ओके, तुम्ही बनवा कंटिन्यू, राईस टाका, हा टाका, सगळं बनवा. हा आता आम्ही जात आहे. हे बघा ह्या पागल पोरी दोघी जणी आणि लिपस्टिक वगैरे लावून बसल्यात. खूप पागल आहेत, म्हणजे खूप म्हणजे एवढ्याच ऐकू झाल्यात ना पोरी. हम्म इथं आमच्या इथं बाबा पण तो खूप आजारी आहे आता, खूप आजारी झालाय. काय झालं तुला? त्याची तब्येत बरी नाही. आणि आली त्याची बहीण, आली त्याची बहीण छोटी. तेरा नाम क्या है? काय? श्रिया, श्रुति उसका नाम है. ये हमारी आंटी, आंटी मराठी में बोलो कुछ तो. लिपस्टिक किती लावले बापरे, तू पण लावू शकतो. हे काय हे बघा, लिपस्टिक बघा किती लावले. अरे अरे सोड तिचा है. ये देखो लिपस्टिक कितना लगाई है, देख इधर इधर देख, किधर से लिया रे मिट्टी लिपस्टिक?
तुला नाही दाखवत मी जास्त. हे बघ, ही रडायला लागली बघा.
चड्डी बी नाही घातली.
ए, दे ना अगं, तिचं तुमच्या दोघींचं पण नाही तिचं. ए, तू घर पे लेके जा, जा घर पे तू लेके भाग भाग जल्दी भाग जल्दी भाग जा भाग जा जल्दी भाग भाग भाग. हे देखो लिपस्टिक देखो कशी लावले बघ. ही बाई ही पण ट्रेंड फॉलो करतात बघा.
हा.
हे घेऊन आलेत दीडशे दीडशे काय दोनशे अडीचशेच बघा कसं आणलंय बघा, कसं फॉलो करतात बघा कशा पोरी एड्या एड्या आहेत त्या.
हम्म.
ही बघा इथं रेडीच आहे, सारखी लिपस्टिक लावते. आणि आला सार्थक. हे बघा आमचं सार्थक लुशू लुशू करतो, लुशू लुशू. काय झालं तुला?
हम्म.
ओ जायचं का फिरायला आपण?
जा.
फिरायला पाहिजे त्याला फिरायला.
इकडं तिकडं इकडं तिकडं फिरायला लागतो.
हा
हा. आजोबा आबडव.
बघ कसा बोलतोय बघ. तू मराठी बोला, मराठीत बोल.
मला येत नाही. हो, मला येत नाही.
तुझ्या मम्मीला येते.
हो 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 हो.
तो काहीतरी सांगतोय,
हा. हा बाबा.
त्याला जायचंय बाहेर फिरायला. हा नाटकी करतो.
हम्म. फक्त फिरायचे, बाहेर नसती फिरायचे.
आमची मराठी वाली किती भारी आहे. त्यांच्या समोर नको आणि घरी ठेवून ये, घरी ठेवून जा, जा घरी ठेवून ये.
पागल एक नंबर.
कोई भी लेगा तेरे से छीन के. ये हात जाईल हात जाईल.
आओ, बचो.
ये देखो अभी इसके पीछे हो जा रही है.
ओ बाबा.
अरे रोने लगा है इसको तो रोने से कुछ आता ही नहीं है.
हाँ, सब लोग बाहर खेले, मुझे छोड़ के.
हो हो
मुझे अंदर छोड़ के सब बाहर जा रहे खेलने.
ते तुला तापे ताप का छह घंटा हो गया रहेगा ना?
हाँ.
दिया हो दवाई उसको छवा बुखार का. ए, करतो मग कशाला? हा ही पोरगीला त्रास होते त्याला. हो लढायची नाही.
हो. नाही नाही. बोला हाय.
जा, मी नाही बनवत ब्लॉग तुझ्यासोबत, जा.
हाय.
रडतो नुसता क्याव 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 क्याव.
नमस्ते. बोलो बोलो.
बाय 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 करतो.
बाबा बाबा तो हाँ. आज चपटी से आदमी का उधर ही लगा, मेरे को नहीं लगा कि चलेगा.
हे देखो, हाँ इधर स्टिकर लगा. ये देखो, ए चड्डी है, अरे चड्डी कशाला लगा.
खाली चढ खाली चढ घातले.
ये देखो, ये देखो, ये पाउडर बिउडर ले रही है, देखो कहीं छुप छुप के लगा रहे, देखो पाउडर, देखो ये देखो पाउडर लिए, देखो मेकअप करायला लागतो हिला बिट्टीला दिसता.
ये
हे बघ किती पाउडर घेतलाय बघा. किधर जा रही मेकअप करके बिट्टी? हाँ बर्थडे में जाने वाली थी ना तू?
तो उसका गिफ्ट अभी तक आया ही नहीं.
फिर किसका था?
वो तो इसका था, जैसे भाई का शायद बर्थडे है.
हाँ, उसका बर्थडे, उसके बहन उसके, ओ नहीं, बड़े वाले का, छोटे वाले का, ऊपर वाले का, ऊपर वाले का.
क्या मालूम, मुझे भी मालूम नहीं था. अरे ऐसे क्यों करती है सब?
ये देखो, ये देखो, मेकअप देखो, मेकअप देखो, ये देखो, देखो मिस्टर मेकअप देखो, उसने छुपा लिया, देखो उसने लिया था पाउडर.
अरे मुंह दिखा, मुंह दिखा, मुंह दिखा.
ये देखो पाउडर देखो कैसे हाथ में लिया है देखो. कल स्कूल है ना, जाना है ना, क्या नहीं जाएगी, सोएगी?
हाँ.
नहीं जाना, नहीं जाना.
हाँ नहीं जाना. देखो अभी इसको, तुला स्कूलला जायचंय ना भार्गवी सकाळी? नाही जायचं स्कूलला का?
ना
हे बघ किती मेकअप चाललाय बघा. हे बघ माझा मेकअप, बापरे. फॉरेनची पाटलीन बघा आमच्याकडे आली नवीन. हे बघा,
क्या क्या घर पे जा.
देखो देखो makeup. Bye, good night, take care. आता आम्ही झोपतो. ब्लॉग मी इथंच एंड करते माझा. बाय, भेटू उद्याच्या ब्लॉगला. Good night, take care, sweet dream.